हे दुःख मंजन. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पोलीस भरती 2022-23 एक अपडेट, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2022-23. विद्यार्थी मित्रांनो, डबल फॉर्म आले खरंच बाद होणार का? ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज केले आहे त्यांचे सर्व अर्ज दिनांक 23/4/2024 रोजी बाद होणार अशी सूचना आलेली होती मित्रांनो. आज 23 तारीख होती मित्रांनो. फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ पुन्हा होणार का ह्या संदर्भातली काही महत्त्वाची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2019चा जो GR होता त्या GR मधली लाईन आणि 2000 आत्ता 22-23चा GR त्याच्यामधली लाईन, दोन्ही लाईन तुम्हाला कंपेअर करून मी सांगणार आहे का दोन्ही लाईन मधले फरक किती मोठा आहे किंवा काय फरक आहे सगळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. छोटासा व्हिडिओ असणार एक हार्डली 2-3 मिनिटं, 5-1 मिनिटाचा, सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचं, व्यवस्थित पाहायचं आहे. खरं तर हा व्हिडिओ बनवणार होतो. ही जी अपडेट तुम्ही पाहू शकता, हे जे आहे हे सर्वांनी तुम्हाला ग्रुपला आलं, तुम्ही सर्वांनी जिकडे तिकडे पाठवलेलं आहे आणि हे मला पण भरपूर विद्यार्थ्यांनी पाठवलं. काल पण माझ्या काही सहकारी मित्रांनी व्हिडिओ बनवले, मात्र गंमत आज झाली तरी पण तुम्ही आजही सकाळपासून ते व्हिडिओ टाकले, आपले ही स्क्रीनशॉट टाकले किंवा कालही बऱ्याच जणांनी टाकले, म्हणून मी त्याची थोडीशी माहिती मिळवली आणि माहिती मिळवून प्रॉपरली मी तुम्हाला सांगतो. हे जे आहे मित्रांनो, खरं तर तो फॉन्ट तुम्ही पाहू शकता, फॉन्ट हा चेंज झालेला आहे आणि त्या बनवणाऱ्यांनी खूप मेहनत करून बनवलेलं आहे, खोटं नाही. ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज केले असेल त्यांचे सर्व अर्ज दिनांक 24/4/2024 रोजी बाद करण्यात येणार आहे. चुकला तो बनवताना, एडिट करताना थोडासा चुकलेला, लिहिताना चुकीचं लिहिल्यामुळे ते लगेच लक्षात आलं आणि हे एडिट आहे, पूर्ण पूर्ण एडिटिंग केलेलं आहे. याचा आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे. डबल फॉर्म वाल्या संदर्भात काहीतरी अधिकृत कारवाई होऊ शकते, नाही असं नाही, मी नाही म्हणत नाही, मात्र अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही, काहीच झालेला नाही. त्यानंतर तुम्हाला मी प्रॉपरली सांगतो की आपण या ठिकाणी पाहू शकता जे ओरिजिनल पेज आहे, ओरिजिनल पेजला पाहू शकता का ज्या ताज्या घडामोडीमध्ये फक्त एकच सूचना आहे, ती म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्ह्यात पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. आणि तुम्हाला जर रजिस्ट्रेशन वेळी भरलेल्या जेंडर लिंगमध्ये बदल करायचा असल्यास तुम्हाला लॉग इन केल्यावर सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ह्या दोनच सूचना त्या ठिकाणी आहे, बाकी दुसऱ्या कोणत्याही सूचना त्या ठिकाणी ह्या होम पेजला महा ITच्या होम पेजला नाही. आणि अर्ज भरण्याची मुदत सुद्धा संपलेली आहे. तर आता मित्रांनो, अर्ज भरण्याची मुदत वाढू शकते का याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण का बऱ्याच SEBCच्या उमेदवारांचे अर्ज भरण्याचे राहिलेले आहेत, असे बरेच विद्यार्थ्यांचे रोज कॉल येत आहेत. मित्रांनो, दोन मुद्दे आहे का ज्या दोन मुद्द्यांमुळे अर्जवाढ होऊ शकते. एक म्हणजे मुदतवाढ. मुदतवाढ का पाहिजे का SEBCचे बरेच विद्यार्थ्यांचे दाखले मिळालेले नाहीत आणि SEBCला मोठ्या प्रमाणात कप्पीकृत आरक्षणानुसार जागा सुद्धा गेलेल्या आहे. जागा जास्त प्रमाणात गेल्या असताना देखील मुलांना त्याचा लाभ घेता येत नाही, कारण आरक्षणामुळे आपले दाखले भेटले नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे वयवाढी संदर्भात जो काही विद्यार्थ्यांचा संघर्ष चालू होता, तुम्ही पण पाहिलं असेल, मी स्वतः आझाद मैदानावर होतो 4 मार्च रोजी, त्याच्यानंतर 11 मार्च रोजी सुद्धा आमचे विद्यार्थी आझाद मैदानावर होते. संपूर्ण महाराष्ट्रातील विधिमंडळ सदस्य असतील, संसद सदस्य असतील, मंत्री महोदय सगळ्यांना निवेदन देऊन झाले. मी स्वतः बऱ्याच उमेदवारांना, सॉरी बऱ्याच लोकप्रतिनिधींना निवेदन दिले. तुम्ही माझ्या स्टेटसच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही मला पाहिलं असेल.
मित्रांनो, मात्र अद्याप कुठला एक केस होती, ते केस आपण हरलेलो आहे. एक केस हरलेली, अजून एक केस बाकी आहे, अजून एक मॅटची एक केस बाकी आहे. अशा 2-3 केस टाकलेले, त्यातली एक केस आपण हरलेलो आहे. तर दुसरी गोष्ट असं आहे का अजून त्याच्यामध्ये 2-3 मध्ये बदल होऊ शकतो. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की जे ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत आहे त्या संदर्भातला निर्णय अजून 2-4 दिवसामध्ये येऊ शकतो. मुदतवाढ होईल की नाही, पण मुदतवाढ तेव्हाच होऊ शकते जेव्हा वयवाढी संदर्भातला काहीतरी निर्णय लागेल आणि SEBC संदर्भातला काहीतरी निर्णय लागेल, त्याच्या वेळेस वयवाढ होऊ शकते. तशी वयवाढ होणे पण शक्य नाही. महत्त्वाचं काय होतं, ती जी सूचना सांगायची तुम्ही पाहिलं असेल, सूचना त्या ठिकाणी पूर्णपणे आलेल्या आहेत आणि लक्षामध्ये. त्याच्यामुळं मित्रांनो <clears throat> tension घेऊ नका. त्याच्यानंतर पहा, हे जे आहे ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज केले असेल त्यांचे सर्व अर्ज 23/4/2024 रोजी बाद करण्यात ते बाद होणार आहे. त्यात काही विषय बाद नाही, नाही बाद होणार की नाही ती पुढची प्रक्रिया आहे, पुढची प्रोसेस आहे ती. मात्र लक्षात घ्यावा, आधार कार्ड लिंकिंग असल्यामुळे थोडीशी गडबड होऊ शकते. त्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला मी दाखवतो, तुम्हाला लगेच समजेल. ह्यो जो पेपर तुम्हाला समोर या ठिकाणी दिसतोय हा पेपर आहे पोलीस शिपाई भरती 2022-23चा. आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी जे रेड लाईन मध्ये दिसते तिथं बघा, उमेदवार एका पदाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात हा शब्द वापरला काय, संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो, म्हणजे एकच अर्ज भरता येतो. चुकीची माहिती जर दिली तर उमेदवार कोणत्याही टप्प्यावर उमेदवारी रद्द केली जाऊ शकते. आणि तुम्ही जर आधार कार्ड चुकीचा टाकताय याचा अर्थ असा होतो का तुम्ही माहितीच चुकीची दिलेली, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अजून पण महत्वाचं त्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. आणि ह्यो जो पेपर दिसतोय तुम्हाला शिपाई पोलीस भरती 2019 नवी मुंबईचं, या ठिकाणी जे रेड लाईन मध्ये दिलेले ते पहा, एकाच उमेदवार एकाच पोलीस घटकातील एकाच पदासाठी 2 अर्ज करण्यास मुभा नाही. म्हणजे तुम्ही जर पुणे शहरला जर तुम्ही फॉर्म भरला एक ईमेल ID वरनं, एक मोबाईल नंबर बदलून आणि ईमेल ID वरून जर पुणे शहरला फॉर्म भरला तर परत तुम्ही पुणे शहरला फॉर्म भरू शकत नव्हते. मग तुम्हाला दुसरा फॉर्म मुंबईला टाकायला अलाउड होतं, नगरला टाकायला अलाउड होतं, नाशिकला टाकायला अलाउड होतं. मात्र लक्षात ठेवा, 2 घटकातील शारीरिक चाचणी तारखा जर एका दिवशी आले त्याची जबाबदारी कार्यालयाची राहणार नाही आणि त्यामध्ये बदल सुद्धा करता येणार, हे सुद्धा त्यांनी 19ला सुद्धा सांगितलं होतं. आणि एकाच पोलीस घटकातील एकाच पदासाठी जर 2 अर्ज केले तर तुमची उमेदवारी रद्द होईल असं त्यांनी सांगितलं होतं. कधी जर एकाच घटकात, म्हणजे तू नाशिक सिटीला जर फॉर्म टाकतोय आणि परत दुसरा पण 4 दिवसांनी नाशिक सिटीला टाकतोय तर त्यावेळेस बाद होतं. म्हणजे नाशिक सिटीला एक टाकलं, पुणे सिटीला एक टाकू शकत होतं 19च्या GR नुसार. मात्र आत्ताचा जो GR आहे या ठिकाणी हा पूर्णपणे बदललेला आहे आणि हा GR आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी दिसतोय की उमेदवार एका पदाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात विचारले त्यांनी, कारण का आधार कार्ड लिंक केलेले, संपूर्ण महाराष्ट्र राज्यात असा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे एकच फॉर्म हेच अनिवार्य आहे आणि हेच अधिकृत आहे, लक्षात ठेवा, आणि हेच गरजेचं होतं, एकच फॉर्म. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालते मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण खास घेऊन आलो विद्यार्थी मित्रांनो, आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारच्या टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. ही ऑफलाईन टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. हवी असेल पोस्ट तर घ्या मग टेस्ट, ते पण एकदम बेस्ट. 50 पेपर PDF स्पष्टीकरणासह सराव पेपर स्वरूप आणि वैशिष्ट्य आहे. सर्व पेपर हे मागील पोलीस भरतीच्या धर्तीवरती ऑफलाईन PDF असणार आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम आधारित गणित, बुद्धिमत्ता, मराठी सामान्य विद्यार्थ्यांना समजेल अशा भाषेत स्पष्टीकरण, सराव पेपर हे PDF स्वरूपात उपलब्ध आहेत. त्याचबरोबर त्याचं संपूर्ण स्पष्टीकरणाची पण PDF असणार आहे. तुम्ही झेरॉक्स करून पण सोडू शकता. तुम्हाला OMR sheet answer की सुद्धा त्या ठिकाणी मिळेल. माझा मोबाईल नंबर खाली दिसतोय तुम्हाला, 9766853675, 9766853675. त्याच्यावरती व्हॉट्सअपला SMS करून तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन डायरेक्टली तुम्ही याच्यावरती पण जाऊ शकता. 50 पेपर PDF स्पष्टीकरण संपूर्ण भरतीच्या आधारावरती 50 पेपर असणार, लक्षात ठेवा. फक्त 200 रुपये फी असणार मित्रांनो. कालपासून आपली बॅच सुरू झाली. आज आणि उद्या आणि परवा 2-3 दिवसात तुम्ही प्रवेश घेऊ शकता आणि पाठीमागचे सर्व पेपर तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता सेम त्याच्यानुसार. त्याचबरोबर पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी सतत पोलीस भरतीच्या पुस्तकाबद्दल विचारपूस करत असतात. तर एक पुस्तक आहे मित्रांनो, हे बुक नाही, साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे. फुल्ली अपडेटेड एडिशन आहे, नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट 12वी आवृत्ती 2024, 45,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्ग सखोल विश्लेषण असणारे विद्यार्थी प्रिय बेस्ट 35-40 हजार जम्बो नंतर आता 45,000 जम्बो मार्केटमध्ये सगळीकडे अवेलेबल झालेले मित्रांनो. 2004 ते 2024 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा विषय नाही वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरण विश्लेषण मित्रांनो. डेमो कॉपी पाहिजे तुम्ही त्या नंबरवर मेसेज करू शकता, तो स्कॅन कोड करू शकता. सर्व प्रमुख बुक स्टॉल ते उपलब्ध झालेले. हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता. त्याचबरोबर छोटं पुस्तक एक आलेलं मित्रांनो, 666 प्लस जम्बो. हे पण साधं बुक नाही, स्मार्ट बुक आहे. स्कॅन कोड केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लेक्चर पण पाहायला भेटणार. 2004 ते 2018च्या भाग 1 मध्ये सर्व प्रश्न पत्रिका असणार आहे. फुल्ली अपडेटेड एडिशन आहे. चालू घडामोडी एडिशन, चालू घडामोडी सुद्धा आत्ताच्या लेटेस्ट असणार आहेत. बेस्ट सेलर म्हणून प्रसिद्ध असणारं पोलीस भरती the smart book one stop solution, Siddheshwar Harbe sir, Bharati Prakashan यांचे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण असं बुक होतं मित्रांनो. आणि आज आपण या ठिकाणी पोलीस भरती जो काही परिपत्रक, ती जी काही बातमी व्हायरल होती ती फेक बातमी संदर्भातली आपण आज या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण पाहिलेले आहे. मुदतवाढी संदर्भातलं पण सांगितलेलं आहे, डबल फॉर्मवाल्यांसंदर्भातलं सांगितलेलं आहे. डबल फॉर्मवाल्यांसंदर्भात अजून काही अधिकृत माहिती काढून मी तुम्हाला परत नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.